महायुती ऑल वेल आहे, 200च्या वर सीट येतील निवडून.
अजित पवार आपल्या गुटामधून रोहित पवारच्या विरुद्ध कोणी उभे करणार का?
नाही करणार तर काय पूजा करणार आम्ही अजून?
ठीक आहे. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्यामध्ये एका फाईलवरून वाद झाला याची माहिती आहे.
हे काय भानगड झालं नाही. नाही नाही, काय नाही, फाईल वाईल ते सगळं
सगळं आलीच गेलं आहे का? महायुतीमध्ये सगळं आलवेल आहे? महायुतीमध्ये सगळं आलवेल आहे का? कारण हेच आता वाद समोर आला आहे.
महायुती ऑल वेल आहे, 200च्या वर सीट येतील निवडून.
सर, काल rohit pawar म्हणाले की अजित पवार आपल्या गुटामधून रोहित पवारच्या विरुद्ध कोणी उभे करणार का?
नाही करणार तर काय पूजा करणार आम्ही? करणार आहे जोबा. ते पॉलिटिक्स आहे. ते त्यांनी आजी आमचे वहिनीला पाडले तर आम्ही त्यांना पाडणारच, साहजिक आहे.
ठीक आहे.
तोच आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते अजितदादा पवार यांना संजय राऊतांनी ते राजकारणामध्ये अनफिट आहेत असं म्हटलं आहे.
ठीक आहे, फिट आहे का अनफिट आहे आता आपण तुम्ही पाहताय सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. सगळ्यांचं आपण शेतकऱ्यांचं कर्ज आपल्याला जे इलेक्ट्रिक मोटर आहे 1 ते 7.5 हॉर्स पॉवर ते माफ केलेलं आहे. आपण 3 सिलेंडर महिलांना आपण देणार आहोत वर्षामध्ये. हे सगळे चांगले कार्यक्रम आहे. आमचे जे बंधू आहेत, मुलं आहेत, आमचे भाऊ आहेत, त्यांच्याकरता 6,000, 8,000, 10,000 आता तुम्ही ऐकलेच. हे सगळे कार्यक्रम आहे. वयोवृद्ध लोक आहेत, तीर्थयात्रा करता आपण निधी आपण देत आहोत. सगळं काय बिलकुल आमच्या घोषणा हे सगळं पाहून विरोधक जरा मागे पडलेले आहेत.
सर, विधायक.
आपण देणार आहोत.
महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, मात्र सुप्रिया सुळे म्हणतात महिलांना की लवकर पैसे काढून घ्या, नाही तर हे सरकार तुमच्या खात्यातून पुन्हा कापून घेईल.
पैसे काय कापणार नाही, हे काय खोटं नाटक त्यांचं काम आहे. ठीक आहे, ते वरिष्ठ नेता आहेत, त्यांना काय बोलायचं ते बोलतील. आमच्या सरकारने जे निर्णय घेतलेला ते निर्णय आम्ही पाळत आहोत, ते महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.